ग्रामविकासाच्या आदर्श पॅटर्नचं चंद्रकांत दळवी यांनी साकारलेलं प्रारूप गाव, तालुका, जिल्हा किंवा राज्यापुरतंच मर्यादित राहू नये. ग्रामविकासाचं हे दळवी मॉडेल सर्वत्र पोहोचलं पाहिजे आणि त्यासाठी हे मॉडेल अभ्यासक्रमाचा भाग व्हावं, त्यातून प्रत्येकाला ग्रामविकासाची प्रेरणा आणि दिशा मिळावी, असं प्रतिपादन ज्येष्ठ अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे अध्यक्ष नाना पाटेकर यांनी केलं. चंद्रकांत दळवी नावाच्या व्यक्तीनं शून्यातून सुरुवात केली. सातत्य, चिकाटी, संयम आणि लोकसहभागाचा मंत्र जपत ग्रामविकासाचं मॉडेल त्यांनी उभा केलं. असे समविचारी दळवी मोठ्या संख्येनं तयार व्हावेत, असंही नाना पाटेकर म्हणाले.
स्वतः मी काय आहे, आपल्यामध्ये ही सगळी ऊर्जा आहे, ताकद आहे, तो माणूस वापरतो, आपण वापरत नाही. मग तो चंद्रकांत पॅटर्न होतो. पॅटर्न काय? पॅटर्न म्हणजे काय? आमचा सुद्धा मारामारीचा तो पॅटर्नच आहे ना, असं मारायचं, मग असं मारायचं, मार सगळे पॅटर्न. हा पॅटर्न तुझा लोकहितासाठी तू वापरतोयस. आणि मी खरं सांगतो, हे अभ्यासक्रमाला लावलं पाहिजे पुस्तक. आणि हे जा मी तुला वाचल्यानंतर सुद्धा बोललो होतो की हे अभ्यासक्रमाला लागलं पाहिजे. एक माणूस शून्यातून काय सुरू करू शकतो.
माजी I A S अधिकारी आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या नेतृत्वामध्ये लोकसहभागातून परिपूर्ण आणि स्मार्ट व्हिलेज म्हणून नावारूपाला आलेल्या सातारा जिल्ह्यातील निढळ, तालुका खटाव या गावची प्रगतशील वाटचाल उलगडणाऱ्या निढळ ग्राम विकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात पुण्यामध्ये नाना पाटेकर बोलत होते. या पुस्तकाला नाना पाटेकर यांनीच प्रस्तावना लिहिली आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नाशिक येथील सह्याद्री फॉर्म्सचे विलास शिंदे होते. याप्रसंगी चंद्रकांत दळवी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, पी आर एम सॉफ्ट सोल्युशनचे कार्यकारी संचालक राजेंद्र शिंदे, धर्मेंद्र पवार, अभिषेक दळवी, तबाजी कापसे, संजीव कोलगोड, एस बी प्रोडक्शनचे शंकर बारवे आदी उपस्थित होते. निढळ पॅटर्न हे ग्रामविकासाचं उत्तम दस्तऐवजीकरण असून आगामी काळात ते दिशादर्शक ठरेल, असं पुस्तकाचे लेखक सुनील चव्हाण म्हणाले. कैलास कळमकर, भीमराव माने, मनोज गायकवाड, रामदास माने, संतोष ढोरे पाटील, राजेंद्र शिंदे, शंकर बारवे यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. सुनील जोशी यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर संजीव कुलगोड यांनी आभार मानले. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.